हे आपल्या लक्ष्मी मामी आहेत. एक नंबर अशा पातळ आणि तीळ लावून एकदम मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. हा बघा जाळ कसा लागलाय. तर तुम्ही बघू शकताय आता मी आणि सिमरन मामीकडे चाललोय. तर बघा मी आणि सिमरन, रस्ता कसा बघा, रानातला रस्ता एकदम. ह्या साईडला दोन्ही साईडला ऊस आहे, इकडे ऊस इकडे ऊस, आणि इथं ही केळीची बाग आहे आणि हे ही द्राक्षाची द्राक्षाची बाग. ही बघा. इकडे बघ बघ ना, बघ बघ मोबाईल पाडशील सिमरन. हे मामीचं घर आहे आपल्या.
हाय.
मोबाईल मोबाईल असाच धर, असाच हाय असंच
हे बघा, त्या तिथं आमच्या मामीचं घर आहे.
गाडी लावतो इथंच. हा उतर की खाली, बोल की आता काय म्हणतेस तू मावशी?
मामी, मावशी, काकी म्हणते.
हा बोल मग.
हे बघा, हे आमच्या काकीचं घर आहे.
हम्म.
दरवा बोलतो.
<laughs> ही रानातली वस्ती आहे आणि बघा इथे हे द्राक्षाची बाग आहे. ही पूर्ण इथून, हा मी तुम्हाला झूम करून दाखवतोय, इथून ते पूर्ण असं त्या रस्त्यापर्यंत द्राक्षाची बाग आहे. पुढे जो पुढचा बंगला, हे आंब्याचं झाड, हा कलमी आंबा आंबा आहे. हे तर चिक्कूचं झाड आहे. आणि ही विहीर बघा, माझा घसा बसलाय त्याच्यामुळे आवाज थोडा हे होतोय व्हिडिओमध्ये. आणि इथून हे बघा, आणि भोपळ्याचा वेल किती मोठा असा लागलाय बघा तिकडे, पूर्ण भोपळा येतो का हे पूर्ण असं. आणि हा आणि हा हौद आहे, अकरा सात एकोणीसशे सत्याऐंशी साली बांधलेला हा हौद आहे. आणि तुम्हाला मी इकडून दाखवतो, चला. हे आंब्याचं झाड आहे बघा, याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ मी इन्स्टाला पोस्ट केलेला. त्याला आंबे खूप लागलेले, पूर्ण अशा जमिनीपर्यंत आंबे टेकलेले त्याचे. तो व्हिडिओ मी ॲड करतो, म्हणजे तुम्हाला आत्ता आंबे आंब्याचा सीझन नाही आहे, पावसाळा तो गेलेला आहे, तो तुम्हाला मी याच्यामध्ये ॲड करून दाखवतो. हत्ती घास आहे इथे पूर्ण. आणि हे नारळाची झाडं, आता अंधार आहे त्याच्यामुळे एवढी क्लिअरिटी नाही येणार. तर चला तर मग मी तुम्हाला आपल्या मामीचं घर दाखवतो. आता मामी आपली गावात गेल्या मामांसोबत, तर मामा मामीच्या मुली आहेत तिथं आता. बघा इथं लिंबूचं झाड आहे. हे आहे गावाकडचं घर. इथं इथं आतमध्ये आपली मामी राहत्या आणि इथं तिथं आतमध्ये गोठा आहे. तर मामींना अजून यायला किती वेळ माहीत नाही आपल्याला, तोपर्यंत आपण आत मामीच्या घरी जाऊया.
आता आमची मामी आलेली आहे बघा. हे आमच्या मामी. आता आपण <laughs> मामी लागले हसायला.
मामी.
थांबा, थांबा जरा ते डिलीट करा की.
नाही नाही. आज आपण चुलीवरच्या बाजरीचा भाकरीचा व्हिडिओ करणार आहे. तर बघा आपली चुलीत आहे आणि आपल्या मामी आता चुली ही करा, चुलीला जाळं लावत आहेत. हे बघा आता संध्याकाळचे वाजलेत, रात्रीचे साडेसात वाजून गेलेत आणि मामींच्या आपण घरी उशीर आलेलो, पण मामी जरा गावात गेल्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागलाय. तर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओकेच रॉकेल केवढं रॉकेल आहे.
चुलीवर तवा ठेवतो.
<laughs> आपली मामी बरोबर सारख्या अरे माझा घसा रॉकेल. हो हो मामीने चुलीला जाळ घातलाय बघा, जाच भट्टीच पेटवल्या.
भट्टीच पीठ याच्यावर कॅरी बा असं तर आणखी आतले
आता बसाडली.
जाऊन भाकरीच
ही मामीची मुलगी बघा, ही प्राजक्ता, ही नम्रता आणि तो वर एक आहे मागे प्राची, आणि दुसरी एक आहे वैभवी.
प्राची. थोडं वल्ल आहे ते.
वैभवी गेल्या खाली गावात गेल्या. ओके बाजरीच भाकरीच पीठ आहे नाही?
हम्म. जरा मीठ आण. चवीप्रमाणे मीठ टाकते. टाकायचं.
ओके
ते असं मिक्स करून घ्यायचं. असं ही सगळं मिक्स करून घेऊया. हे आता सगळं असं मिक्स करून घेते.
हे बघा मामी आता आपल्या बाजरीचं भाकरीचं पीठ आहे ते एकदम असं मळून घ्यायला लागल्यात, एकदम असं एकदम मामीच्या पद्धतीनं. हे बघा मामी तिकडे चुलीचा जाळ विजला की.
भिजू दे.
किती वेळ झाला बघा की आता.
मळून झालेलं आहे पीठ. बाजरीचं पीठ मळून झालंय. झालं.
इकडे बघा चूल, चुलीला जाळ कसा लागलाय. मामी एकदम पातळ अशा भाकरी बनवायला.
पातळ भाकरी बनवा जाऊन काय तर झालं असतं.
इकडे चुलीकडे किती जात. भाकरी चांगली दिसते.
<laughs> असं दे आता नम्रता.
आम्ही गरीब आहे म्हणायचं कोणी विचारलं तर.
गरिबाच्या व्हिडिओलाच लाईक येते ती.
झाली एवढ्यात. ते तीळ लावतात, ती बाजरीची भाकरी लावतात ना का?
हा ती ह्यालाच की खरं बा.
ती काय टाकलं मामी खाली?
तीळ.
तेव्हा मामीने बघा अशी एकदम गोल आकार, एकदम पातळ एकदम भाकरी बनवलेली आहे.
भाकरी करपली.
भाकरी करपली इकडे मामी. ओके, इकडून आपला मामा आलेला आहेत आता. मामा आणि मामाची बारकी मुलगी वैभवी. <laughs> आय वैभवी, वैभवी
हाय कर की.
लाजायला लागल्या किती. तेव्हा भाकरी एकदम बाजरीची भाकरी कशी झालेली आहे, एकच नंबर.
खूप लकच आहे.
केलं तसं. बघा, हे आपल्या मामी आहेत. मामीने बघा भाकरी कशी बनवलेली, एकदम अशी गोल, एकदम अशी पातळ. भाजली का भाकरी मामी?
भाजले.
बघा हे आपल्या मामी आहेत आणि आपला मामा काही आहेत. हे मामा आणि ही मामाची काही बारकी ही वैभवी. हाय कर वैभवी. वैभवी आता शाळेला निघाल्या बघा रात्रीच्या आठ वाजता. ही वैभवीची बॅग. हे बघ वैभव, थांबा बघा वैभवी. वैभवी आता शाळेला निघाल्या. वैभवी इकडे अं, दप्तर घेऊन. आपल्या मामी चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी करत आहेत आणि इथं आता दोन भाकरी करून झालेल्या आहेत. बाकीच्या इथं एक तव्यावर एक आहे आणि हे एक बनवत आहेत. हे बघा, हे आपल्या लक्ष्मी मामी आहेत. एक नंबर अशा पातळ आणि तीळ लावून एकदम मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. हा बघा जाळ कसा लागलाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.